अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओज पाहण्यासाठी नवक्रांती ॲग्रो या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, जेणेकरून या चॅनलचे व्हिडिओज लगेच पाहता येतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवक्रांती ॲग्रो पंढरपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विविध पिके घेत असताना तसेच विविध फळभाज्या, पालेभाज्या ही पिके आपण नेहमी घेत असतो. परंतु ह्या पिकांची जोमदारपणे वाढ होण्यासाठी आपण विविध प्रकारचे औषधे, विविध प्रकारचे खते, विविध प्रकारचे लिक्विडिटी आपण वापरत असतो. परंतु पाहिजे तसं आपल्याला झाडाची ग्रोथ वाढ दिसत नाही. त्यासाठी झाडाची ग्रोथ होण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं झाडाची मुळी व्यवस्थित असणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण विविध प्रकारचे रासायनिक प्रोडक्ट वापरतो, परंतु म्हणावा असा पाहिजे अशी आपल्याला पांढरी मुळीची वाढ दिसून येत नाही. त्यासाठी नवक्रांती ॲग्रो पंढरपूर हे आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत रूट पावडर. ही रूट पावडर 100% ऑर्गॅनिक पद्धतीने बनवलेली आहे. या रूट पावडरमुळे आपल्या झाडाची किंवा फळे, पालेभाज्या यांची जोमदारपणे पांढऱ्या मुळीची वाढ होते. पांढऱ्या मुळीची वाढ झाल्यामुळे जी जमिनीमध्ये विविध प्रकारचे अन्नद्रव्ये आहेत ही झाडाला उपलब्ध होतात. त्यामुळे झाडाची ग्रोथ फास्ट होते व चकाकी दिसून येते, एक तेज दिसून येतं पिकावरती आपल्या. नवक्रांती ॲग्रो पंढरपूर हे रूट पावडर आपल्याला 98% पोटॅशयुक्त ह्युमिक आहे. हे एक्सपोर्ट तसेच ई पोस्टेड आहे. झाडांची मुळी वाढवते, पांढऱ्या मुळीची वाढ जलद करते, झाडावर काळोख येते आणि हे 100% वॉटर सोल्युबल आहे. यामुळे आपल्याला जमिनीची योग्य काळजीही राखली जाते, तसेच जमिनीचा पोतही सुधारला जातो आणि पिकांची वाढ जोमदारपणे दिसून येते. यासाठी आपण रूट पावडर अवश्य वापरा, याचे रिझल्ट जबरदस्त आपल्याला दिसून येतील. अधिक माहितीसाठी नवक्रांती ॲग्रो पंढरपूर यांच्याशी आपण संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.